अरे यार, तर हा डोंगर उतार आहे मित्रांनो आणि ह्या डोंगरात हा पाटाचं पाणी आहे आणि त्याच्या खाली हा एरिया बघा, म्हणजे अंदाज येईल किती खाली आहे ते. आणि एवढ्या उंचावरून पाणी आणलेलं आहे डोंगर खोदून. तर मित्रांनो, समोर वातावरण बघा, खतरनाक. म्हणजे सर्वकडून झाडं आहेत, वरतून झाडं आहेत, खालतून झाडं आहेत आणि मधून हा पाट वाहतोय भरून मस्तपैकी. आणि एकदम सावली आहे, शांतता आहे, फक्त पाटाच्या पाण्याचा आवाज येतोय. हे बघा, जबरदस्त. हा जो दगड मित्रांनो बघताय ना, मोठा दगड आहे एकदम. आणि जेव्हा कधी हा पाट खोदलेला आहे ना, त्यावेळी हा पूर्ण मोठा दगड कोरून असा पाट काढलेला आहे बघा, खतरनाक. पारे तयार झालेत, पारे. वाटतं बघ, खतरनाक. हे आता आम्ही ना पाटातून चालतो आहे आणि पाटात पाणी एवढं भरपूर आहे ना की पटापट चालता येत नाही. भरपूर पाणी आहे. एखादं छोटं मूल असेल ना तर ते वाहून जाईल एवढं पाणी. कोंबडा बघा मित्रांनो, कोंबडा तो बघा, तो बघा, दिसतोय काय? तो बघा मित्रांनो, तो बघा, कोंबडा बघा, रान कोंबडा. अरे बापरे, इथं पाणी भरपूरच आहे आणि पाणी वरतून येत आहे ना, लोड आहे पाण्याचा, त्यामुळे पुढे जाताना पटापट जाता येत नाही. त्या पाण्यामध्ये ना बारीक बारीक मासे आहेत, हे बघा, छोटे छोटे मासे पण आहेत. मी जसा पुढे पुढे चालतोय ना तर इकडे तिकडे पळतायत. हे बघा, हे बघा. तर ही जी रेती आहे ना, ते सगळा पाट पावसाळ्यातून भरतो आणि त्यामुळे मग ही जी वाळू आहे ती सगळी उपसलेली आहे आणि हा पाटाचं पाणी असं नेलेलं आहे. आम्ही धरणावर आलोय ना, तर बरोबर ह्या ठिकाणी ना हे पोळं आहे. नेमकं हे कसलं आहे? तर हे आम्ही भेळ टाईप असं काहीतरी आणलेलं आहे थोडंसं खायला. जास्त आम्ही थांबणार नाही, 5 मिनिटात पण. तर हे बघा, हे धरण आहे.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी राहतो ना, माझं गाव कोंढरण. तर आमच्या पंचक्रोशीमध्ये आमच्या गावाला पाण्याचं गाव म्हणतात आणि त्याचं कारण तुम्ही पाठीमागे बघू शकताय. जर हा मार्च महिना सुरू आहे आणि मार्च महिन्यामध्ये सुद्धा पाट भरून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाणी वाहत आहे. पण हे पाणी मित्रांनो सहजासहजी आलेले नाही. त्याच्यासाठी आमचे जे पूर्वीचे लोक होते त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तुम्हाला सांगतो, मी अशा उंच डोंगर अशा कपारीतून जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर डोंगराच्या अर्ध्या भागातून असा डोंगर पोखरून पाट काढलेला आहे आणि ते पाणी असं आमच्या गावापर्यंत आणलेलं आहे. आणि त्या पाण्यावरती आमच्याकडे नारळ सुपारीच्या बागा असतील किंवा वांगणी शेती असेल, या सर्व गोष्टी पूर्वीपासून त्यांनी करायला सुरुवात केली आणि आजपर्यंत चालू आहेत. तर त्या पाटाचं पाणी कशा प्रकारे त्यांनी आणलं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा. चला आता जाऊया पाटाचं पाणी बघा.
तर मित्रांनो बघू शकताय पाटाचं पाणी आणि पाणी पाडण्यासाठी जी व्यवस्था केलेली आहे ना, पाईप बघताय, तर त्याला आमच्याकडे पंदी म्हणतात. आणि या पंदीचा वापर कपडे धुण्यासाठी किंवा भांडी घासण्यासाठी वाडीतील महिला मंडळ करत असायचे आणि त्यासाठी तिथं व्यवस्था केलेली असायची. गुळगुळीत दगड आणि लादी वगैरे घालून त्या ठिकाणी असा प्लॅटफॉर्म बनवण्यात आलेला असायचा. बघू शकताय.
तर हे इकडून जे पाणी येतंय ना मित्रांनो, ते धरणावरून पाणी येतंय. पाणी वळून आणलेलं आहे आणि या साईडला इकडे वरती झरा आहे, ते पाणी आमच्या ह्या पिण्याच्या पाण्या टाकीकडे जाते. ते बघा. तर ही अशी घनदाट जंगल आहे. हे बघा वरती इकडे पूर्ण डोंगर चढाव आहे, पूर्ण जवळजवळ 90 डिग्री आहे, चालता येत नाही वरती. आणि त्या डोंगरात खोदून असा हा पाट काढलेला आहे. तर हा डोंगर उतार आहे मित्रांनो आणि ह्या डोंगरात हा पाटाचं पाणी आहे आणि त्याच्या खाली हा एरिया बघा, म्हणजे अंदाज येईल किती खाली आहे ते. आणि एवढ्या उंचावरून पाणी आणलेलं आहे डोंगर खोदून.
तर मित्रांनो, समोर वातावरण बघा, खतरनाक. म्हणजे सर्वकडून झाडं आहेत, वरतून झाडं आहेत, खालतून झाडं आहेत आणि मधून हा पाट वाहतोय भरून मस्तपैकी. आणि एकदम सावली आहे, शांतता आहे, फक्त पाटाच्या पाण्याचा आवाज येतोय. हे बघा, जबरदस्त. हा जो दगड मित्रांनो बघताय ना, मोठा दगड आहे एकदम. आणि जेव्हा कधी हा पाट खोदलेला आहे ना, त्यावेळी हा पूर्ण मोठा दगड कोरून असा पाट काढलेला आहे बघा. खतरनाक. पारे तयार झालेत, पारे. तर हा मित्रांनो आहे आमचा पाट, बघा कसला मस्तपैकी आहे तो. हे बघा. आणि हे खालच्या साईडला आपल्याला दिसतंय ना, हे सगळं पूर्वी शेत होतं आणि आता गेल्या 7-8 वर्षामध्ये पूर्ण काजू लागलेले आहेत, त्यामुळं आता आपल्याला दिसतच नाही काय ते. पण मोठं शेत होतं आणि त्या शेतासाठी हा मुळात पाट आणलेला होता. हा बघा, वाटतं बघ खतरनाक. हे आता आम्ही ना पाटातून चालतो आहे आणि पाटात पाणी एवढं भरपूर आहे ना की पटापट चालता येत नाही. भरपूर पाणी आहे. एखादं छोटं मूल असेल ना तर ते वाहून जाईल एवढं पाणी. जबरदस्त.
आज महाशिवरात्र आहे आणि त्यामुळं पलीकडे निवे म्हणून गाव आहे ना आमच्याकडे, तर तिकडे स्पीकरवरती तुम्हाला ऐकू येत असेल, स्पीकर लागलेला आहे. ह्या ठिकाणी जवळजवळ पूर्ण माझी मी पूर्ण बुडतो एवढं भुयार खोदलेलं आहे खाली पाट. हे बघा, ही लेवल बघा, कोंबडा बघा मित्रांनो, कोंबडा तो बघा, तो बघा दिसतोय काय, तो बघा मित्रांनो, तो बघा कोंबडा बघा, रान कोंबडा. अरे यार तो बघा, तो बघा, हा बघा, हा हा हा. असं जंगलामध्ये कोण ना कोण भेटतं आपल्याला. अरे बापरे, इथं पाणी भरपूरच आहे आणि पाणी वरतून येत आहे ना, लोड आहे पाण्याचा, त्यामुळे पुढे जाताना पटापट जाता येत नाही. अरे बापरे, किती आहे पाणी. त्या पाण्यामध्ये ना बारीक बारीक मासे आहेत, हे बघा, छोटे छोटे मासे पण आहेत. मी जसा पुढे पुढे चालतोय ना तर इकडे तिकडे पळतायत. हे बघा, हे बघा. तर हा आहे पाट आणि इथून खाली एक पऱ्या वाहतोय, दिसणार नाही आता. आणि त्याच्या पलीकडे तिकडे ना सिद्धेश्वर मंदिर आहे. तर हा पाट आहे ना मित्रांनो, साधारण एकूण 2000च्या दरम्यान ना हे जे हा कॉन्क्रीटचा जो पाट आहे ना, हा त्यावेळेला केलेला आहे 2000 2001च्या दरम्यान. आणि त्याच्या अगोदर आहे ना पूर्णपणे मातीचा पाट होता, पूर्ण मातीचा पाट होता, बाकी काय नव्हतं. हे बघा, तर हा बघा मित्रांनो, आता जवळजवळ आलेलो होतो आम्ही धरणाच्या. आणि हा तो पर्याय इकडून खालतून वाहतो, त्याच्यावरती धरण बांधून हे पाटाचं पाणी वळवलेलं आहे खाली आमच्या गावाकडे. आणि इथून साधारण आमचं गाव आहे ना 2 किलोमीटर येईल ना बरं का, साधारणतः 2 किलोमीटर तरी अंतर आहे. आणि एवढा हा पाटाचं पाणी हे पाटाद्वारे नेलेलं आहे, पाईप वगैरे अजिबात नाही. हा बघा, हाच तो पर्याय, वरतून निवे गावातून येतो आणि हे असं आहे. यंदा पाणी खूप आहे ते आम्हाला, नाही नाही तर ही जी रेती आहे ना, ते सगळा पाट पावसाळ्यातून भरतो आणि त्यामुळे मग ही जी वाळू आहे ती सगळी उपसलेली आहे आणि हा पाटाचं पाणी असं नेलेलं आहे. भरपूर पाणी आहे. हा हा. तर हे बघा, हे धरण आहे. माती वगैरे टाकलेलीच नाही वाटते यावर्षी. हा का प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्या कागदानेच पाणी वळवलेलं आहे. दगडी आणि आतमधून प्लास्टिकचा कागद आहे, म्हणजे माती वगैरे नाही टाकलेली आहे ना. हे काय नाही, माती अजिबात टाकलेली नाही, तरी पण पाणी एवढे गेलं आहे. हे जर माती वगैरे आणखीन टाकली असती ना, पाणी भरपूर गेलं असतं. आणि हे उरलेलं पाणी सगळं खाली परायला जातं आहे. चला आता आम्ही धरणावर आलोय ना, तर बरोबर ह्या ठिकाणी ना हे पोळं आहे. नेमकं हे कसलं आहे आपल्याला समजत नाही. मधाचं आहे का आणखीन कसलं आहे काय समजत नाही आपल्याला. त्यामुळे आपण त्याला काय डिस्टर्ब करणार नाही. माशा उठल्या तर आमचं काय खरं नाही. तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला नेमकं हे काय आहे, आम्ही याचा पत्ता लावच. तर हे आम्ही भेळ टाईप असं काहीतरी आणलेलं आहे थोडंसं खायला. जास्त आम्ही थांबणार नाही 5 मिनटंच, पण कुरकुर व्हायला काहीतरी थोडंसं असं कांदा, फरसाण, शेव वगैरे असं काय काय आणलेलं आहे. आता हे खातो आम्ही जातो.